लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस, पाणी साचल्याने अनेक रस्ते बंद, जनजीवन मात्र विस्कळीत. लातूर जिल्ह्यात 21 सप्टेंबर रोजी सरासरी 15.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सप्टेंबर महिन्यात आतापर्यंत 188.8 मिलीमीटर पाऊस झाला असून हा सरासरीच्या तुलनेत अधिक आहे. जून महिन्यापासून आजतागायत 747.3 मिलीमीटर पाऊस झाला आहे, म्हणजेच 113% पावसाची नोंद झाली आहे. मानवी हानी. मौजे सांगवी, तालुका निलंगा येथे अनिता राठोड, वय 38 वर्ष, यांचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. काटेजवळगा, तालुका निलंगा येथे पाण्यात वाहून एकाचा मृत्यू. बावलगाव, तालुका चाकूर येथे जीवन ढवळे हे वीज कोसळून जखमी झाले असून त्यांच्यावर उदगीर येथे उपचार सुरू आहेत. पशुहानी. सोनवाळा, तालुका जळकोट, बोकड पाण्यात वाहून गेला. पोहरगाव, तालुका रेणापूर येथे एक कालवड विजेने दगावली. किनीतोट, तालुका औसा येथे संजय काळे यांचे बैल विजेच्या धक्क्याने मरण पावले. घरांची पडझड. निलंगा तालुक्यात पानचिंचोली येथे व चाकूर तालुक्यात चाकूर गावात दोन घरांच्या भिंती कोसळल्या. स्थलांतर व बचाव कार्य. शेडूळ गावातील चार शेतकऱ्यांना पुराच्या पाण्यातून सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. काटेजवळगा येथे पाण्यात वाहून गेलेले दयानंद बोयणे यांचा शोध व बचाव पथकाने वाचवलेले आहे. वाहतूक विस्कळीत. जिल्ह्यातील तब्बल 20हून अधिक रस्ते व पूल पाण्याखाली गेलेले आहेत. लातूर, निलंगा, औसा व चाकूर तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. नागरिकांना प्रशासनाचे आवाहन. नदीनाले, धरण परिसर टाळावा. जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवावीत. पुलावरून पाणी ओलांडत असताना काळजी घ्यावी किंवा ओलांडण्याचा प्रयत्न करू नये. विजेच्या तारांपासून आणि जुन्या इमारतींपासून दूर राहावे. शक्यतो नागरिकांनी घराबाहेर न पडता सुरक्षित राहावे. हवामान अंदाज. 22 सप्टेंबर रोजी मुसळधार पावसाची शक्यता आहे. 23 ते 26 सप्टेंबर दरम्यान हलका ते मध्यम पाऊस होईल, तर 27 सप्टेंबर रोजी पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आपत्कालीन क्रमांक पोलीस 100 112, जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष 1077, आरोग्य 108, अग्निशमन 101, महावितरण 7875762021. सध्या जिल्ह्यातील सर्व अधिकारी व पथके सतर्क असून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात आहे.